सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत तर इथे हे ब्लाऊज जे आहे काल मी कट केलं होतं तर रात्री साडे अकरा वाजेपर्यंत शिवलेलं आहे तर हे ब्लाऊज त्यांना कसं पाहिजे होतं सांगते कटोरी ब्लाऊजच आहे परंतु डबल कटोरीसारखं पाहिजे होतं म्हणजे साधीच कटोरी आहे ही आणि तिला फक्त मधून मी एक शिलाई देऊन घेतलेली आहे आडवी त्यांना टोक आवडत नाहीत त्यामुळे अशी आडवी शिलाई देऊन घेतली ब्लाऊज साधाच आहे म्हणजे गळा वगैरे साधाच करायला होता डिझाईन वगैरे काही नव्हती याची कटिंगचा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओ तर तयारच केलेला आहे हे ब्लाऊज मी माझ्या पॅटर्नहून कट केलं आहे ब्लाऊजच्या पॅटर्न कट केलेलं आहे रेडीमेड पॅटर्नवरून एकदम छान येतात ब्लाऊज मस्त बसतात अंगामध्ये फिटिंग वगैरे बघू शकता एकदम अशी सरळ सरोल सरळ येते तर आता हे एक आहे त्यांचं ब्लाऊज आज आहे शनिवार शनिवारीच त्यांना पाहिजेत ब्लाऊज आता संध्याकाळी किंवा आता दुपारपर्यंत येतील त्या हे एक तर झालं परंतु एक राहिलेलं आहे हे तयार करायचं हे पण कालच कट केलंय आता इथं अस्तर थोडंसं वेगळं आहे ब्लाऊजपेक्षा कारण त्यांनी अर्जंटच ब्लाउज आणून दिलं आणि अस्तर पण नाही आणून दिलं माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते घेतलं थोडंसं मिळतं जुळतं आणि दिसणार नाही हे वरून बघूनच घेतलेलं आहे थोडंसं जाळ आहे ना ब्लाऊज पीस त्यामुळे नाही दिसत आणि इथंच आत्ताच एक व्हिडिओ एडिट करून तो एक्सपोर्टिंगला टाकलेला आहे हे ब्लाऊज आता शिवायचं आहे आणखी पॅटर्नचं काम आहे असं एकदाच मी अस्तर वगैरे आणून ठेवत असते थे। आता सध्या थोडेसेच राहिलेत संपत आलेत अस्तर ब्लाऊज पीस वगैरे आणून ठेवते ते इथं पार्सल ठेवलेत तयार करून हे पार्सल आहे तर याच्यामध्ये दोन सेट आहेत कटोरी ब्लाऊज आणि कट ब्लाऊज अठ्ठावीस ते चाळीसपर्यंत पर्यंत इथे एक आहे हे असे पार्सल इथं तयार आहेत तर हे पॅक करायचं राहिलेलं आहे म्हणजे वेस्ट पेपर लावते ना साईडने तो वेस्ट पेपर लावायचं राहिलेलं आहे साइडने तर आता हे ब्लाऊज शिवणार आहे नंतर आजपासून माझी दुपारी दोनची पण बॅच चालू झालेली आहे तर हे पण एक ब्लाऊज तयार केलेलं आहे कस्टमरचं तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बघितला असताल तुम्ही अस्तर वगैरे आणलेलं याचं हे पण तयार केलंय लांबाईचं आहे याला प्रेस करायची राहिलेली आहे प्रेस पण इथंच ठेवले देताना मी कस्टमरची ब्लाऊज प्रेस करून देते कारण शेतकांनी शिवताना पण प्रेस करूनच शिवते मी तर सध्या कटिंग कर एवढेच प्रेस नाही केली कारण ही थोडीशी खराब झालेली आहे तर नीट करून आणायला तिला वेळ लागेल चला हे शिवते ब्लाऊज हे ठेवते बाजूला याला हुकं लावायची राहिलेली आहेत हे हुकं लावून मी रेडी करेन आणि आता जे वरी जे ब्लाउज आहे याला पण हुक लावायची राहिलेली आहे त्या अगोदर हे ब्लाऊज कम्प्लीट करते आता नाही नाही म्हणता मला अर्धा पाऊन तास तरी लागेल हे कम्प्लीट होईल साधंच आहे ब्लाऊज पाठी मागून गळ्यावरती अशी डि पाठीमागून अशी डिझाईन आहे ब्लाऊजला फुलं आहे इथे एक आणि अशी छोटे छोटे फुलं आहेत हे शिवते मी आता हे ब्लाऊज मी माझ्या पॅटर्नवरून कट केलेलं आहे कालच केलं कस्टमरचे अर्जंट ब्लाऊज असले की मी मी माझे पॅटर्न यूज करते आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट येतात आणि या पण ब्लाऊजला कटोरीला आडवा डास द्यायचा आहे शक्य झालं तर मी दाखवेन आडवा डास कसा देतात ते हे ब्लाऊज शिवते वेळेस चिकू त्याचं चॉकलेट खात आहे ट्रीट्स आणि पाणी पानी पे पाणी हां बस पाणी पि इकडे तिकडे कोण इकडे तिकडे गेलं की इकडे तिकडे बघते फूड आणि पाणी दिलं की तू पाणी पितो कारण उन्हाळा आहे त्यामुळे खूप गरम होत आहे आणि पाणी पिलेलं त्याला चांगलंच आहे तर आजपासून माझी दुपारची पण बॅच चालू झालेली आहे आणखी केसन वगैरे विचारायचे राहिले तयार व्हायचं आहे थोडंसं केसांना मेहंदी लावायची आहे आज देवपूजा वगैरे झालेली आहे आणखी साडी वगैरे वेअर केली नाही केसाला मेहंदी लावायचं आहे म्हणून साडी वगैरे नेसलेली नाही आज तर हे ब्लाऊज आता शिवणार आहे मी आहे थोडा वेळ मग नंतर मेंडी लावेल आणि नंतर मग बॅच ची तयारी करायची आहे दोन वाजता आहे काल ट्रायल क्लास झाला बावीसाव्या बॅच आजपासून शिकवायला सुरू आहे तर आज काय शिकवणार आहे के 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 आज तर आज मापाचे ब्लाउजून माप कशी घ्यायची आहेत ते शिकवणार आहे रोज एक एक टॉपिक घेत असते आता आज मापाचे ब्लाउजून माप कशी घ्यायची त्यानंतर डायग्राम असतो असतात ते डायग्राम पण शिकवले जातात मग पुढे पेपर कटिंग पुन्हा नंतर पीस कटिंग असं सर्वच असतं तर एक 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 दिवस पुड़े एक दिवस पुढे पुढे घेत असते म्हणजे शिकवत असते असं त्यानंतर पुन्हा दुपारी चार ते पाच ची एक बॅच आहे चार ते पाच ची पण बॅच आहे आता दोन दिवसातून दोन बॅच आहेत पॅटर्नच एक काम आहे आजपासूनच सुरू झालेली आहे एक बावीसावी बॅच ती आणि एकविसाव्या बॅच आज बारावा दिवस आहे चला हे ब्लाऊज कम्प्लीट करते आणि मग तुम्हाला दाखवेन ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर तर महेश्वरी मेहंदी लावत आहे माझ्या केसांना एक नाही ना त्यामुळे तिला लावायला लावलेलं ला आहे फास्ट मध्ये मेहंदी लावते पाच सात मिनिटात आणि मग ते जे दाखवलेलं ब्लाउज आहे ते ब्लाऊज कम्प्लीट करते आणि आताच पुसण्या आलेले आहेत अशा दहा पायप मागवलेले मागवलेल्या आहेत एकदाच आणि इथं आपण आहेत दाखवण्या ऑनलाईन मागवल्या मिशोवरून दोनशे नव्वद रुपयाला दहा पायप मिळालेले मिळालेल्या आहेत तर काही वेगळ्या आहेत अशामध्ये इकडे इकडं समोर घे तर ह्या अशा पायप ह्या पाच आणि त्या पाच वेगवेगळ्या आहेत छान आल्यात मस्त आहेत इकडे तर तिथे एक टाकली इकडे कधी मधी लागतात आपल्याला टाकण्यासाठी आणखी दाखव इकडे कलर कलर वेगवेगळे कलर आहेत कलर आलेले आहेत छान आहेत बरं का या पायपूस मी शिवून मागवल्या तर तुम्हाला आताच म्हटलं ते ना कटोरीला आडवी शिलाई द्यायचं आहे तर अशा पद्धतीने आडवी शिलाई कशी द्यायचं आहे ते आता मी सांगणार आहे इथं डाच आहे आप तर इथे डाच आहे आपला रेग्युलरचा आणि ही आडवी शिलाई म्हणजे डबल कटोरीची कटिंग करायची गरज नाही आपल्याला असंच आपण डबल कटोरीचा शेप देऊ शकतो साध्याच कटोरीला चला बघूया तर एक भाग जोडला एक भाग जोडायचा राहिलेला आहे तो अगोदर मी जोडून घेते खालच्या साईडने जोडायचंय ठेवायचं आणि शिलाई द्यायचं तर कटोरी जोडली तर त्या कटोरीला अगोदर डाच देऊया दोन्ही टोक एकमेकांवरती ठेवायचे या ठिकाणी इथे थोडं जे जास्त वगैरे होत ना ते कट करून टाकायचं थोडं अस जास्त झालेलं इथे एक पिन लावून घ्यायची बरोबर आपला सेंटरवरती डाच येतो पिन लावायची आणि हे एक्स्ट्रा दिसते ना ते कट करायचं हा कोणा बरोबर घ्यायला बघायचं नाही नाहीतर मग कट उंचा आपला डाच तिरका जातो कट करायचं आणि डाचाची उंची आणि रुंदी रेग्युलर प्रमाणे घ्यायची जेवढी आपण घेतो तेवढी रुंदी असते दीड इंच आणि उंची घ्यायचं आपल्याला अडीच पावणे तीन जी आपल्या काही बा ब्लाउजची असते ती घ्यायची पावणे तीन आणि अशी एक आपल्याला उभी शिलाई देऊन घ्यायचं आहे डाचाची दिव्या इथून शिलाई तर इथं आपला रेग्युलर प्रमाणे डाच झाला साध्या कटोरीला जसा देतो तसाच साधीच कटोरी आहे ही पण झालं ब्लाउज उलट्या साईडने करायचा आणि इथून फोल्ड करायचं आपल्याला असं आडवं आडवी कटोरी अशी फोल्ड करायचं उलट्या साईडने डाच असा वरच्या साईडने उद्यायचा असं बरोबर पकडायचंय असं ठेवायचं आणि इथून आपल्याला अशी शिलाई देऊन घ्यायचंय म्हणजे डबल कटोरी तयार करायची किंवा कटिंग करायची काहीच गरज नाही इथून थोडीशी अशी नॉर्मल शिलाई देऊन घ्यायची जास्त खालून नाही द्यायची नाही तर तो मग तो कटोरी लहान होईल आपल्याला तर हे टोक आहे हे टोक त्यांना नको आहे तर आपल्याला काय करायचंय थोडंसं इथं राऊंड शेप द्यायचा आहे राऊंड कोणा काढायचा नाही गोल आकार द्यायचा इथं आणि शिलाई देऊन घ्यायचं असं पूर्ण कटोरीला अशी आडवी शिलाई देऊन घ्यायची आहे जसं मी मार्किंग केले तशी शिलाई देते कटोरीच्या डाचा पशी आपल्या थोडस राउंड मध्ये शिलाई द्यायचंय आणि पूर्ण या जोडापर्यंत घ्यायचं नाही बस एकच शिलाई बस झाली तर इथे आहे आपली डबल कटोरी तयार इकडे पण बघा पूर्ण कडेपर्यंत शिलाई घ्यायची नाही तर अशा पद्धतीने डबल कटोरी टाईप आपले साध्याच कटोरीला आपण तयार केलेला आहे टोक दिसणार नाही आता इथं आणि कटोरी लहान वगैरे होत नाही या आप पद्धतीने आपण दाचाला शिलाई दिली की उभी आणि आडवी तर मला एवढंच सांगायचं होतं तुम्हाला की जर कोणाला टोक आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने कटोरीला एक आडवी शिलाई देऊन घेऊ शकता म्हणजे तुमची कटोरी एकदम व्यवस्थित बसला अंगावरती छान दिसता असं सुद्धा चला मग आता क्रॉसपट्टी वगैरे लावते ब्लाऊज कम्प्लीट करते मग नंतर दाखवते तुम्हाला ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर हेच दाखवायचं होतं मला आठवी शिलाई कशी देतात कटोरीला ते तर आठ जर क्लास झाले दोन क्लास झाले आता वाजत आहेत सात वाजत आहेत तर ते जे सांगितलं ते ना कस्टमरचे ब्लाऊज झालेले आहेत ते पण कम्प्लीट झाले हे पण आता द्यायचंच आहे उद्या देणार आणि दुसरे जे ब्लाऊज होते ते पण कम्प्लीट झालेले आहेत हे पण तुम्हाला दाखवलेलंच आहे आणि त्याचसोबत दुसरं एक होतं हे पण कम्प्लीट झालं पाठीमागाशी डिझाईन आहे त्यांना पूर्ण अशी डिझाईन आहे कटोरी आहे तुम्हाला दाखवलं ना व्हिडिओमध्ये थोडंसं इथं कटोरीला आडवी शिलाई कशी द्यायचं ते हे ब्लाऊज आहे आणि हे खूप दिवसापासून होत तर हे पण तयार आहे तयार होतं फक्त याला हुकर लावायची होती याला पण हुकर लावली आणि पाठी गळा आहे मटका गळा लेस लावलेली आहे डबल असे आज हे दोन ब्लाउज झालेले आहेत कम्प्लीट हे द्यायचे दोन बॅच झाल्या आजपासून बावीसावे बॅच सुरू झाली तर त्या बॅच मध्ये मी मापाचे ब्लाऊजून मापा कसे घ्यायचं ते शिकवलेले आहे हा शनिवार आहे आता रविवारी आपल्या क्लासला सुट्टी असते आता सोमवारीच क्लास उद्या रविवार आहे तर उद्या रविवारी पॅटर्नच काम असतं ते दिवसभर काम करावं लागतं पॅटर्नच आणि आता क्लास झाला सर्व झालं आणि एकविसाव्या बॅच मध्ये हे ब्लाऊज शिकवलेलं आहे कटोरी ब्लाऊज हे पण कम्प्लीट होता चाललं आहे फक्त याला गोट लावायचं बाकी आहे गोल गळ्याला गोट कसा लावायचा ते शिकवायचं आहे मला आता या उद्याच्या म्हणजे सोमवारी कटोरी ब्लाऊज आहे हा गळ्याला फक्त बोट लावायचा फिटिंग वगैरे सर्व केली फिटिंग एकदम सरळ येते आणि बाहीचे दोन्ही जोड असे समोरासमोर येतात बऱ्याचदा झाले जोड येत नाहीत ना समोरासमोर तर क्लासमध्ये मी शिकवते कसं जोड येण्यासाठी काय करायचं समोरासमोर आणि गोट लावायसाठी सुद्धा तयार करून ठेवलेले आहेत विदाऊट कलरचा बोट लावणार आहे मी ते झालं की मग त्यांना आता सात वाजता व्हिडिओ पाठवत असते आता वाजले सहा अडोतीस झाले आहेत तर ठीक सात वाजता क्लासचे व्हिडिओ जातात सहा अडोतीस झाले सात वाजता करेक्ट व्हिडिओ पाठवत असते नाही चालू आहे डाउनलोड व्हायला क्लासची व्हिडिओ जुन कोण येतात ते मी डाउनलोड करत आहे आणि त्यांना ठीक सात वाजता पाठवणार आहे आणि पॅटर्नच्याही <coughs> ऑर्डर आलेल्या आहेत त्यांची रिप्लाय द्यायचे राहिलेल्या आहेत कारण क्लासमुळे रिप्लाय काय त्यांना झालं नाही रिप्लाय आलेले आहेत द्यायचे आहेत संकत आहे दिसत पण नाही आहे रिप्लाय द्यायची आहेत ऑर्डर पण आलेल्या आहेत तयार करायच्यात आणि वहीवरती पण नोंद करायची राहिलेली आहे ऑर्डरच्या तर आजपासून चालू झाली बावीस सहावी बॅच दिवसभर हे दोन ते झाली ची ते चार ते पाच ची बॅच चालू होते तर दिवसभर आता रुटीन एक बॅच झाली की दुसरी दुसरी झाले की लगेच पेपर कटिंगचं काम सकाळी पार्सल पोस्टामध्ये नेऊन टाकायचे घरातील काम करायचं पार्सल पोस्टात टाकायचे मग नंतर क्लास घ्यायचे आणि मग आता ह्या टाईमाला स्वयंपाक वगैरे बनवून ना, ना, ना। ना। आता इथं पॅटर्नचं काम चालू असतं मग म्हणजे करायचं असतं ते करायचंय आता तर थोडंसं दाखवते मी पॅटर्न आता गोंधळ कसा पडलाय तिकडला रूममध्ये ते मी दाखवते तुम्हाला तर आता चार वाजता येणार होत्या न ब्लाऊज परंतु पाऊस चालू झालेला आहे इकडे माझी दुपारची बॅच होती ना दोनची तेव्हापासून पाऊस चालू आहे आबाळ पाऊस गर्जनं हे चालूच आहे क्लासमध्ये मी शिकवलेले इथे पेपर आहेत उद्या आणखी हेच लागणार आहेत मग इथंच टेबलवरती ठेवलेत आणि हे आज ब्लाऊज शिकवलेलं फोनची चार्जिंग कमी आहे लाईट गेली ला आहे अंधार पडलेला आहे बाहेर पाऊस चालू आहे तर आता मी पॅटर्नचं थोडंसं दाखवते तुम्हाला तर लाईट गेली आहे इथं आहे इन्व्हर्टरचं परंतु तिकडं कनेक्शन द्यायचं आठवण नाही त्यामुळे इथं रिंग लाईट लावून काम चालू आहे आता तिकडं इथे पॅटर्न पाठवायचे असे लावून ठेवलेले आहेत वेगवेगळे सेट कोणकोण ऑर्डर काही काही केलेले असते त्यांचे त्यांचे वेगवेगळे सेट इथे लावून ठेवले आहेत कटोरी ब्लाऊज पिवळ्याचे त्यानंतर हे आर्ट पेपरचे कटचे आहेत ते हे पण कटोरीचेच आहेत हे बोटनेक वगैरे असं काहीतरी आहे इथं वर लिहिलेलं आहे कटोरी ब्लाऊज अठ्ठावीस ते अडोतीस सहा साईज प्रिंस कटचेच आहेत हे पण आणि हे जे आहेत ना हे बोटनेक आणि दुसरा कोणता तरी कटोरीचा सेट काहीतरी आहे हे, हे फोर टक्स हे पण कटोरीचेच आहे आणि हे अठ्ठावीस ते पन्नासचे सेट आहेत आणि इकडे पेपरचा गोंधळ हे असा गोंधळ आहे आणि इथं सुद्धा पार्सल तयार करून ठेवलेले आहेत पॅक करायचं आहे आणि हे पहा असं चिकू बसला इथं चिकू मस्त थंड हवेला बसलेला आहे त्याचा स्टूल स्टूलवरती त्याला बसायला खूप आवडतं ज्ञानेश्वरी आणि बाहेर विजा चमकत आहेत पाऊस मस्त पडत आहे थंडगार वारा लागत आहे छान वाटत आहे वातावरण मस्त झाले बाहेर पण पाऊस चालू आहे लाईट कधी येते काय माहिती आवाज येत असेल बघा पावसाचा तुम्हाला गरजत आहे पण असं दुपारी तरी विजा खूप चमकत होता चला मग आता हे पेपरचं पॅकिंग वगैरे करतो आता कसा बसला बोला इथे थंड थंड हवेला काय पाहिजे वागायला हम्म इकडं बघ कॅमेरात बघतच नाही हा शिकू कॅमेरात बघायचं म्हणलं की नको म्हणतं आणि थोडस इकडून मला कोण काही करायला डावसायल वगैरे का मग बघतो डोळे मोठे करू करू, -करू त्या व्यक्तीकडे <laughs> म्हणजे मला कोणी त्रास देऊ नये असं म्हणतो तो असं <laughs> मस्त बसतो स्टूल वरती ए बाग नको बघायचं रुसलास का बर चला आता हे काम आहे आता स्वयंपाक बनवायचं आहे पॅक स्वयंपाक करते मग पुन्हा पॅकिंगला बसते रे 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 निघाला तिकडे जागा त्याच्या मागे घेऊन कुठे चुको कुठे जायचे लेट कर तर अशा पद्धतीने माझं थोडस मी रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेली आहे तर दिवसभर बिजी शेड्यूल असतो दिवसभर काम असतात एक झालं केक एक झालं की एक तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया तोपर्यंत तो बाय बाय